नमस्कार, दीपा कुकिंग माझ्या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथी पालक पराठा मी आज तुम्हाला दाखवणार आहे बनवून, कारण की मुलं मेथी पालक खात नाहीत ना, त्याच्यामुळे आपण ते पराठ्यामध्ये टाकून कसं काय त्यांना खाऊ घालू शकतो हे आपण आज मी दाखवणार आहे तुम्हाला. बघा मी कसा पालक आणि मेथीचा पराठा बनवते, खूप सोप्या पद्धतीत आहे. आपण घरी सकाळी सुद्धा तो इझिली बनवतो, हेल्दी सुद्धा आहे तो पराठा. या मी तुम्हाला दाखवते कसा पराठा बनवतो. आता आपण मेथी आणि पालक पराठ्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी मेथी आणि पालक अगोदरच मिठाच्या पाण्यात धुवून चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी तीळ घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, थोडा तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरे आणि धनिया पावडर घेतलेले आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे मी लसूण, अद्रक, मिरची, पुदिना आणि ओली हळद हे मी पेस्ट करून अगोदरच घेतलेले आहे. तिखट याच्यामध्ये मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता, तिखट किती खाणार त्याच्यानुसार. आणि तुम्हाला जर का ओली हळद तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही सुद्धा साधी सुद्धा हळद टाकू शकता. माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी त्याच्यामध्ये ते वाटून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक बटाटा उकडून घेतलेला आहे. बटाटा ऑप्शनलसाठी आहे, तुम्ही बटाटा ह्यात टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, चालेल. मी तो घेतलेला आहे उकडून. आता आपण मेथी घेऊया अगोदर, त्याच्यानंतर पालक, त्याच्यानंतर कोथिंबीर. त्याच्यामध्ये आपण बटाटा असा किसून घालूया, स्मॅश करून घालूया, म्हणजे तो गायब होईल. हे बघा असं. हे जिरे आणि धनिया पावडर आहे ती टाकायची. त्याच्यानंतर तीळ टाकायचं, तीळ तुम्ही मोठा एक चमचा टाकू शकता. त्याच्यानंतर ओवा टाकायचा थोडा. त्याच्यामध्ये हळद टाकायची गरज नाही, मी काय त्याच्यामध्ये हळद कुटून घेतलेली आहे त्यामुळे मी ते हळद वापरत नाहीये. थोडं मीठ टाकायचं, मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं अंदाजे, तुम्ही किती पराठे बनवणार. त्याच्यानंतर थोडंसं तिखट टाकायचं, मिरची पावडर. आणि आता आपण हे कुटून घेतलेलं ते सर्व याच्यामध्ये घालायचं. आता आपण हे चांगलं मिक्स करून आपण गव्हाचं पीठ घेऊया. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत तेवढे तुम्ही पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये पीठ घ्यायचं आणि घट्ट असं जरा मळून घ्यायचं. आता हे असं मळून घ्यायचं. पीठ जेवढे लागेल तेवढे याच्यामध्येच मुरायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं घट्ट झालं हे असं पीठ सुकं सुकं झालेलं आहे, मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि हे असं घट्ट आपला चपातीचा आटा बनवतो तसं आपण ते मळून घ्यायचं पीठ असं छानपैकी.
आता मी आटा मळून घेतलेला आहे. असा बघा नरम थोडासा आटा मळून घ्यायचा. थोडंसं वरून मी तेल लावलेलं आहे त्याला. आता आपण 5 मिनटं ह्याला सेटअप व्हायसाठी, आटा भिजवायसाठी आपण थोडं 5 मिनटं त्याला ठेवूया, नंतर आपण पराठा बनवूया. आता 5 मिनटं झालेले आहे. आता आपण पराठ्याचा एक गोळा करूया. असा गोळा करून घ्यायचा. आता आपण लाटून घेऊया पराठा. थोडंसं त्याला मध्ये तेल लावायचं, म्हणजे तो पराठा छान असा फुगतो. आपण जसं चपातीला लावतो तसंच त्याला असं लावून घ्यायचं छानपैकी. असं चार पदरी करून घ्यायचा. हे बघा, त्यानंतर लाटायला बुडवायचं. त्याला आपण आता लाटून घेऊया असा छानपैकी गोल असा लाटायचा तो पराठा लाटून तयार झालेला आहे. मी इथं मगाशीच गॅस चालू केलेला, तवा तापत ठेवलेला, तवा आपला तापलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पराठा टाकूया. हे बघा, आता मस्त पराठा शेकून घ्यायचा आपण तव्यामध्ये. त्याला दोन्ही साईडला तेल लावायचं, एका साईडला तवा असतो. आता आपण पराठा पलटी मारूया. हे बघा, आता एका साईडने ह्या साईडनं मस्त शेकलेला आहे तो. हे बघा, दुसऱ्या साईडनं पण तो शेकून घ्यायचा छान. त्याच्यानंतर थोडंसं तेल लावायचं. तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता. तिथं तेल लावते, नंतर पराठा झाल्यानंतर आपण त्याच्यावर तूप लावूया, कारण मुलांना तुपातले पराठे खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही तूप लावू शकता नंतर. पराठा असा दोन्ही साईडला छान खरपूस असा भाजून घ्यायचा. आतला पालक मेथी पण व्यवस्थित तो शेकला पाहिजे आपला. पराठा मस्त शेकून घ्यायचा. पराठा शेकलेला आहे. आता आपण पराठा ताटामध्ये काढून तूप लावायचं असं. हे बघा, असं तूप लावून घ्यायचं पराठ्याला. त्याच्यानंतर पराठा आपला तयार झालेला आहे. तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. पुदिन्याची चटणीचा मी व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, यूट्यूबवर आहे, फेसबुकवर आहे. सॉस आहे, सॉसबरोबर खाऊ शकता. आणि शेजवान चटणी, तुमच्याकडे सॉस नसेल तुम्ही तर शेजवान चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
पराठा कसा वाटला मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या Dipa fashion and cooking चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.